त्याला गेलो आम्ही नाशिकला घेऊन, नाशिकला घेऊन गेलो, डॉक्टरकडे घेऊन गेलो त्याला मग सर्टिफिकेट मागायला.
हम्म. अच्छा. हम्म. बर.
तर डॉक्टर म्हणा त्याला नेलं तिकडं आम्ही.
वीस तारखेला जे मतदान झालं आपलं, वीस तारखेच्या आधी त्याला कधी कुणी भेटायला आले का गावातलं ग्रामस्थ, सरपंच, ग्रामसेवक, का सचिन दाला तो, तो सचिन तुला एवढी मदत करतोय?
काच कोण आले?
हा? असे भरपूर सचिन आहे, त्यांना न्याय भेटला पाहिजे, तो अपंग असू अगर नसू. नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आपण आलोय धुळवड या ठिकाणी, जे धुळवड तालुका सिन्नर नाशिक जिल्ह्यामध्ये पडतं. आणि सहज आपण फिरता फिरता सदाभाऊ बरोबर इकडं डोंगरवाडी या ठिकाणी आलोय. ओके, डोंगरवाडी आणि धुळवड जवळच आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला भेटलाय सचिन दत्तू गोपने. त्याच्याकडे बघून तुम्हाला असं वाटत असेल तो अपंग वगैरे, आता त्याचं वय वर्ष आपण सगळं त्याच्याकडून बोलता बोलता जाणून घेणार आहे. पण मग त्यांच्या गावातील ग्रामसेवकांनी त्याला सिव्हिल या ठिकाणी जायना जाऊन काय प्रॉब्लेम आहे हे चेक करण्यासाठी पाठवलं होतं. पण सिव्हिलला गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी त्याला चेकअप वगैरे केलं. त्यांनी सांगितलं हा काय अपंग वगैरे नाहीये, सर्टिफिकेट त्याला देता येणार नाहीये, त्याचे डोळे चांगले, त्याचं नाक चांगले, त्याला दोन हात दोन पाय, चालतो वगैरे तो चांगला, जेवतो वगैरे. पण त्याचा हाड बारीक राहिल्यामुळं आणि लेटेस्ट म्हणजे त्यांना आता जे वीस तारखेला जे मतदान झालंय लोकसभेचं, ते मतदान सुद्धा केलंय. म्हणून याच्यातून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की मतदानाच्या वेळेस सचिन तुम्हाला आठवला, पण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून सचिन कसा जगतोय, त्याचा संघर्ष काय आहे, त्याला काय जेवणाचा काही प्रॉब्लेम आहे का, त्याच्या मागे काय अपंगत्व आहे का, या सगळा प्रॉब्लेम तो त्याच्या जीवनामध्ये फेस करतोय. पण त्याचं सोल्युशन कुणी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कुणी दिलं नाही. बरं, सचिनची आठवण त्यांना झाली वीस मे दोन हजार चोवीस ला, का लोकसभेचं मतदान होतं म्हणून. मग इथून मागं का त्याची आठवण झाली नाही? एखादा आमदार आलाय का, एखादा खासदार आलाय का, ग्रामसेवक आलाय का, धुळवडचा सरपंच त्याला भेटायला आलाय का, सचिन दादा तुला काय प्रॉब्लेम आहे, नेमकं काय होतंय, या सगळ्या गोष्टी त्याच्याकडून जाणून घेणारच आहे. पण मला याच्यातून सांगणं हेच आहे, मतदानाच्या वेळेस तुम्हाला माणसं आठवतात, इथून मागचं माणसं कसे जगले ते तुम्हाला आठवत नाही का? ही महाराष्ट्राची म्हणा, या देशाची म्हणा किंवा या जगाची खूपच मोठी शोकांतिका आहे. आणि ते या शोकांतिकेमध्ये हा सचिन गोपने जो आहे धुळवडचा, तो जगतोय. बोलता बोलता काही प्रश्न मी त्याला विचारणार आहे, बघूयात तो उत्तर देतोय का. सदाभाऊ बोलतील, सचिनचे काका आहे ते पण काही सांगतील, कारण की भरपूर गोष्टी त्यांनी केल्या आहे.
अं,
ओके सचिन, तुझं वय काय आता?
सत्तावीस नऊ दोन.
सत्तावीस नऊ दोन हजार त्याची जन्मतारीख आहे. दोन हजारचा तुझा जन्म आहे, म्हणजे तू लेटेस्ट आता जवळपास साडेतेवीस वर्षाचा आहे, बरोबर आहे?
बरोबर बरोबर. हं.
तुला कोणी सांगितलं होतं की तू इथं जाऊन मतदान कर म्हणून?
आपल्या रावसाहेब साहेब रावसाहेब सरपंच.
गोपने.
सरपंचांनी सांगितलं होतं का?
हां हां
बरं, सरपंचांनी तुला सांगितलं हा,
नाही, तिने तिने कार्डच काढून दिलं मला
हां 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 हां.
म्हणजे तुला मतदानाचं कार्ड काढून दिलं का? वा रे तात्यांचू.
पण मग मग कार्ड काढून दिलं त्यांच्या फायद्यासाठी का तुझ्या फायद्यासाठी?
त्यांच्या.
केलं तुला पगार चालू करते नाही, तुला म्हणत्या डोळे सलामत आहे, तुझे हातपाय सलामत आहे. कोणता मूर्ख आहे हा? कुणी कोणच्या अँगलनं तुम्हाला बॉडी बिल्डर दिसतो? मला सांगा, आमदार निवडून आला, त्याला दीड लाख रुपये पेन्शन आहे, बरोबर?
बरोबर आहे.
दीड लाख रुपये पगार आहे, ते बी देश लुटून यांच्या बोकांडी बसून.
हम्म
आणि ह्या माणूस कोणता काय कोणता ट्रॅक्टर हाकीन, कोणता बैलाचा नांगर हाकीन? या माणसाची उंची इथभर आहे आणि हा माणूस या बा टीच भरच आहे. आम्ही बसलो तरी या बा बगलाच्या खाली लागतो.
हम्म
हा माणूस कोणत्या याच्या कोणत्या अँगलनं काम करीन?
हम्म
ड्रायव्हर होईल का एखाद्या कारचा, का एखादा ट्रॅक्टर हाकील, का एखादा हायवा हाकील?
हम्म
काय करील काय हा माणूस? याला स्वतःचे कपडे धुता येते नाही. आणि आमदारा खासदाराला रिटायर झालं ना, पगार राहत्या दीड दीड दोन दोन लाख, ते बी देश लुटून.
हम्म
आणि ज्याला बोलता येत नाही ना, गरीबाला दाबायचा प्रयत्न करतात. तर सिव्हिलच्या लोकांना माझी एवढीच विनंती, पुढचं पाऊल उचलायला लावू नका. वरती तुमच्या वरती अधिकाऱ्यांका आम्हाला जायची वेळ आणू नका. सचिन गोफण्याच्या मागं आम्ही. आणि एक ध्यानात घ्या, याला तुम्ही म्हणता ना हा सर्व सलामत आहे, याला सिव्हिलचं शिपाई बनवा, तिथं काहीतरी कर्मचारी नोकरी द्या मग तुमच्या हाताना.
हम्म तो हँडिकॅप नाही याचं सर्टिफिकेट तुम्ही नाही देते ना, मग त्याला तिथं काहीतरी हे करा किंवा मग ट्रीटमेंट घ्या ना.
हा सलामत आहे ना तो.
जर तो कुपोषित वगैरे असेल त्याच्यावरती ट्रीटमेंट आहे, गव्हर्नमेंटने भरपूर सारे ट्रीटमेंट वरून दिलेले आहेत. बरं, योजना तुमच्यापर्यंतच तुम्ही ठेवल्या, तुमच्या नातेकांपुर नातेवाईकांपुरतेच तुम्ही ठेवल्या, त्या खाली येऊनच देत नाही. मग येऊन न दिल्यामुळे सचिन सारखी पोर इकडे तयार होत आहेत.
बरं ते काय म्हणतात, ह्या सर्व सलामत आहे. बरं हा माणूस झळम नाही का? हा कुपोषित दिसत नाही का?
हम्म
मला सांगा, या माणूस कोंबड्या एवढा आहे, याच्यापेक्षा बॉयलर कोंबडे मोठे राहतात.
बरोबर आहे. हम्म
आणि त्यांचे नाटकं काय चालले.
हम्म
मग हा माणसाला जर कुठलाच प्रॉब्लेम नाही ना, त्यांनी नोकरी द्यावा.
नोकरी पण द्यावा, त्याचं काहीतरी बघा. मला मी त्या मतदानाच्या याच्यावरती चालून आहे, मला ती एक गोष्ट कळाली नाही. जर गावाच्या ग्रामस्थांनी त्याला मतदान करायला भाग पाडले, मग चोवीस वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले, सचिन त्यांना आठवला नाही का? मला माझ्या माझा मुद्दा मेनतोय, इथून मागे त्यांना सचिनची आठवण यायला पाहिजे होती ना.
अहो हे ना मरेल मुर्द्याची अंगठी घेतील मतदानाच्या दिवशी, नंतर जाळा म्हणशील, नंतर मयत झाला, एवढे हरामखोर आहे.
नाही नाही, बरोबर आहे. हम्म
यांना देशाशी स्वतःशी काय घेणं नाही पडलं गोरगरिबांशी. हे म्हणले ना तुम्ही याला, ए थांबा म्हणशील, मयत दाखवू नका, त्याचा अंगठा घेऊन म्हणून जाळू, काय मतदान करून आले मग ते वारले बुवा, ते असे बोलायला बसले.
बरोबर आहे. हम्म सचिनला सदाभाऊ आपण काही प्रश्न विचारू.
हम्म
सचिन, नेमका तुला प्रॉब्लेम काय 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 होतं तुला? थोडं मोठ्याने बोल, आवाज गेला पाहिजे.
चांगलं तुला काम होतं का?
काम
नाही होत. मग अजून आजार काय नेमकं काय होतं तुला?
नाही, बरोबर.
बॉडीमध्ये काही पेन वगैरे होतं का?
नाही.
फक्त हाड?
दम लागतो का चालताना?
ओके.
याचा अर्थ त्याचं फुफ्फुस कमजोर आहे.
हम्म
आणि आज माणसाला काम करायला लागते एनर्जी.
हम्म काकांना विचारू ना आपण, काय म्हणजे तुम्ही त्याला आता सांभाळताय पूर्ण असं जन्मल्यापासून तुम्ही त्या त्याच्याकडे त्या म्हणजे तुमच्या स्वाधीन येतो, त्याला वडील नाही आहेत, फक्त आई आहे, भाऊ वगैरे पण आहे का नाही त्याला?
त्या माणसात आहे एक भाऊ,
भाऊ आहे त्याला, एक एक भाऊ आहे त्याला,
ओके, मग तुम्ही थोडी स्टोरी सांगा नेमकं काय प्रॉब्लेम थोडी इकडे सारखं.
त्याला बोलता येत नाही, सांग.
हां.
भाऊ त्याला आहे.
हम्म
त्याला आता कसं आहे, तो त्याला काम नाही होत सचिनला, सचिन कामाचा राहिलाच नाही ना.
हम्म हम्म
आता त्याला गेलो आम्ही नाशिकला घेऊन, नाशिकला घेऊन गेलो, डॉक्टरकडे घेऊन गेलो त्याला सर्टिफिकेट मागायला.
हम्म अच्छा. हम्म बर.
तर डॉक्टर म्हणा त्याला नेलं तिकडं आम्ही, त्यानं मग याला याच्या याच्या चेक केलं, याला याच्या डोळ्यांनी दिसतं, याचे काही बा हात हात चांगले, याचे पाय चांगले, याचे सर्व चांगले.
हम्म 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 हम्म
तिने काही सर्टिफिकेट काय दिलं नाही दिलं नाही दिलं.
नाही दिलं. ओके,
आता सर्टिफिकेट नाही दिलं, मग आता आमचा नाईलाज झाला ना.
बर.
आता म्हणलो मग आता यांनी जगायचं कसं, कोणत्या तत्वावर जगायचं, असं असं
बरं, डोंगरवाडीत असं एखादं टपरी पण टाकून देऊ शकत नाही त्याला का? तिथे येईल तर निदान टपरीवरती बसेल, लोकांना चहा वाटेल, गोळ्या बिस्किट वाटेल. पण टपरी इथं डोंगरवाडीवरती मला लोकच दिसते नाही, मोजकच घर आहे,
चालायला जागा नाही इकडं,
अहो मला
चालायला जागा नाही.
टपरी सुद्धा चालायला जागा नाही,
सांगा, तो माणूस इनमिन दोन फूट आहे आणि दोन फूट मला याला याला मोटरसायकल चालवता येईल का?
हम्म हम्म
नाही येत,
कस काय?
कुठून बाजार आणीन तो?
हम्म
त्याच्या टपरी जरी टाकली तर त्या टपरीला बाजार आणायला त्याला जाता तर आलं पाहिजे ना सिन्नरला, का तिथून
जाता तिथं.
मेन पॉइंट आहे.
भरून घेऊन बा आपल्या दुकानात आणावं.
हम्म
आणि जे बोलत्या ना असे त्यांना तो लाजाच नाही, इतक्या लाजा सोडेल वाटत आहे मला.
हम्म
अरे गरीबाचा तळतळा तुम्ही घेत्या आणि तो कुठला अपंग नाही म्हणत्यात, अपंगापेक्षा अपंग येतो, कारण त्याचं
बरोबर आहे ना.
हा हा
शरीर फक्त आहे, पण शरीर फक्त चालतंय,
हम्म हम्म
हा
पण त्याच्या काम कुठलंही त्याला होणार नाही.
हम्म
होणार नाही काम का.
हा तांबाट्याच्या झाडाच्या आड माणसाला दिसणार नाही.
हा
मजुरीला जाऊ शकतो का हा?
बरोबर आहे ना.
नाही नाही
हम्म?
बरं मला एक सांगा, वीस तारखेला जे मतदान झालं आपलं, वीस तारखेच्या आधी त्याला कधी कुणी भेटायला आले का गावातलं ग्रामस्थ, सरपंच, ग्रामसेवक, का सचिन दाला तो तो सचिन तुला एवढी मदत करतोय?
काच कोण आले, काच कोण कोणीच नाही आलं.
हा, कुणीच नाही आलं का?
सरपंच ते म्हण आता सचिनला यांना काय एक वावर होतं ते बाजरी केली, बाजरी बाजरी केली, बाजरी जळून गेली, त्यांची बाजरी जळून गेली.
हम्म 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 बर.
त्यांनी पाणी भरायचं होतं त्यांना, एकच वावर आहे त्यांना, जर काय ते बी पलाट भेटेल, ते पलाटात थोडंसं त्यांना भेटेल, त्या पलाटात बाजरी केली.
हम्म मग त्याचा पंचनामा नाही केला का? हम्म
एक आज आहे काहीतरी दहा पाच पांड होतं, ते बाजरीला पाणी भरून दिलं, ती बाजरी वाळून गेली त्यांच्यावाली.
हम्म बर.
आणि म्हणा तुम्हाला रेशनमधून आम्ही एक कट्टा देऊ कट्टा.
अरे कट्टा काय देतो, बट्टा लागला त्याच्या आयुष्याला, कट्टा काय देतो आपण?
हा म्हणा कट्टा कट्टा काचा कट्टा नाही काहीच नाही, काचा कट्टा सुद्धा आलाय,
कट्टा द्यायचे काय का हो? मतदान आहे, आपल्याला काय राशन गव्हर्नमेंट देत नाही का?
काचा कट्टा आलाय. काय तसं काय तसंच नाही खायचं सांगा.
कट्टा भेटला नाही. लय महत्वाची गोष्ट आहे ना या सचिनसाठी ना, मी सांगतो त्याचा व्हिडिओ आपल्याला जास्तीत लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. हा सचिनच नाही, या डोंगरवाडी सारखे महाराष्ट्रामध्ये असे किती सचिन असतील आणि किती गाव आहे, तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत, छत्तीस जिल्हे महाराष्ट्रामध्ये, असे किती सचिन गोपने घरांमध्ये दडून बसलेले असतील, त्याला मदत कोणी करायची?
किती सचिन असतील? बरोबर.
मग या असे सचिन फक्त आपण मतदानाच्या वेळेसच बाहेर काढायचे का? मग यांना आपण केस फुगी का लावलं पाहिजे? आपल्याला कळायला पाहिजे सिव्हिल सारख्या ठिकाणी जर या लोकांना न्याय भेटत नाही, गावचा ग्रामसेवक असेल यांना फक्त मतदानाच्या वेळेसच अशा लोकांची आठवण येते, यांनी जगायचं कसं? योगीच ठीक आहे. आता आम्हाला माहित नव्हतं सदाभाऊ आणि आम्ही सहज फिरत फिरत आलो इकडे डोंगरवाडीला, तेव्हा आम्हाला कळालं का आम्ही खास सचिन गोपनेला भेटण्यासाठी नाही आलोय. अजून काय समस्या आहे तुम्ही तुमच्या ग्रामसेवकाला असेल, सरपंचाला असेल किंवा महाराष्ट्र सरकारकडे तुमची काय मागणी आहे या सचिन बाबत, किंवा जेवढे अपंग लोक या महाराष्ट्रामध्ये राहत आहेत त्या अपंगत्वासाठी काय मागणी तुमची, काय सांगू शकतात? मी तर म्हणतो याला पैसे वगैरे द्यायला पाहिजे, तुमची काय मागणी आहे?
हा आमचं बा सचिन सचिनसाठी बा काय बा पगार चालू करायला पाहिजे, त्याला काम नाही होत एवढंच, बाकी काय आमचं दुसरं नाही काही मागणं आमचं.
हम्म बरोबर.
हा बरोबर आहे, बरोबर मुद्दा आहे,
सचिनसाठी बा एक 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 एखादा बा सरकारी लाभ त्याला भेटाय पाहिजे
हम्म
बरोबर.
असं असं एवढं म्हणणं आम्हाला, दुसरं काहीच म्हणणं.
आणि मला एक सांगायचंय, अं,
त्याला जग जगाय करता त्याचे. आता उद्या समजा भाऊ आहे त्याच्यावाला, सचिनचा भाऊ लग्न केलं का तर कोण कोणाचं आलंय, पण त्याला
हम्म
हा बरोबर आहे.
कोण पाहिजे, त्याची आई एक समजा ते आई आहे तोवर पाहिजे, भाऊ नाही कोणी कोणाचं नाही असंही.
बरोबर आहे.
आता जगायचं कसं त्याने?
आणि ही गोष्ट सिन्नर शिवेलच्याच माणसाला नाही, इडचे आमदार आणि इडचे कोणी सिन्नरचे तालुक्यातले जे कोणी कर्मचारी असतील त्यांनी पण मनावर घेतली पाहिजे.
हा हा
कारण का मला सांगा, असे कुपोषित मुलं जर झाले तर त्यांना मग मारायचं का?
हम्म
त्यांचं काय म्हणजे गुन्हा आहे का जन्माला आलेला आल्याचा? त्यांच्या नशिबानं त्यांना तो देह मिळाला. आता थोडक्यात उद्या आपण जर कुपोषित असतो तर आपल्या मनाला कसं वाटलं असतं? आणि हा विषय पगार त्यांना का नाही द्यायचा बुवा, म्हणजे
हा
नाही नाही गव्हर्नमेंटच्या भरपूर अशा स्कीम आहेत या लोकांसाठी, पण ते खाली येऊन देत नाहीये.
हा.
मी मगाशीच बोलता बोलता बोललो ना, गव्हर्नमेंटच्या एवढ्या काही योजना आहे, ग्रामपंचायतमधले जे ग्रामसेवक आहे, सदस्य आहे, सरपंच आहे, ओके, त्यांच्या नातेवाईकांपुरतच त्या योजना आहेत.
मर्- मर्यादित ठेवलंय त्यांनी.
हा, आता सौर ऊर्जा सौर ऊर्जा ऊर्जेचा एखादा प्रकल्प आलाय समजा, ते फक्त सदस्यांच्या याच्यापुरतच आहे, नातेवाईकांपुरतच आहे, तो खालीपर्यंत येत नाही.
हा
ही गोष्ट आपल्याला समजायला पाहिजे. अशा अपंगत्वांसाठी आमच्या गावात दोन तीन अपंग आहे, त्याला मायामते पाच पाच हजाराच्या सायकली भेटल्या सदाभाऊ, अकाउंटला त्यांचे पैसे पाठवलेत, आमच्या ग्रामपंचायतीने ते चांगलं काम केले. याला तसं नसेल ना काही, निदान महिन्याचा बाजार म्हणा, काहीतरी पैसे वगैरे चालू करा निदान कुटुंबासाठी.
हा काहीतरी बा काहीतरी बा हा
तो आता नाही हातभार लावू शकत तर गावाने हातभार लावला पाहिजे ना अशा लोकांसाठी.
काहीतरी हा.
तुम्हाला त्याची हाईट जर बघायची असेल सचिन, एकदा उभं राहून दाखव दादा.
तेव्हा त्याला उठवट सुद्धा नाहीये.
त्याला उठता सुद्धा नाही येत त्याला.
हा एवढी
तो गुडघे खालू त्याला खाली बसलं उठायला वर त्याला खाली बस टाईप तट.
हम्म आता मी जर उभा राहिलो ना तर माहित तो फक्त कमरापर्यंतच येईल.
कमरापर्यंत
आपण त्याची अवहेलना नाही करत आहे, त्याला न्याय मागतोय आपण. बसून घे रे. आता त्याला मी जवळ घेऊन विचारतो, कारण की त्याचा आवाज पोहोचत नाहीये. त्याला जवळ कॅमेरा घेऊन मी विचारतो नेमका काय दादा तुला काय मागणी आहे. इकडं बघा, सचिन आहे हा, सचिन गोपने. काय तुझी मागणी आहे तुझ्या ग्रामस्थांकडे असेल, सरकारकडे असेल, काय पाहिजे तुला नेमकं?
मला पगार चालू पाहिजे.
काय पाहिजे?
पगार.
पगार पाहिजे, म्हणजे पैसे वगैरे पाहिजे घर कुटुंब वगैरे चालण्यासाठी.
हा हा
अजून अजून तुला इलाज वगैरे काही दवाखान्यामध्ये तो मुक्त झाला पाहिजे.
हा हा दवाखाना केला पाहिजे.
आता आपल्याला जर खायलाच पैसे नसेल तर दवाखान्यात गेल्यानंतर पैसे तर लागतील ना त्यांना द्यायला.
मग.
हा, उलट टेबला खालून द्यायला आजकाल जास्त पैसे लागतात. तेवढे का पैसे तर जेब भरेल पाहिजे ना आपली.
हा. हा.
हा, खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा का हो?
हा. हा.
खरे खोटे?
आणि एक गोष्ट ध्यानात घ्या, तो माणूस कुठल्याही काम धंदा त्याच्याच्यानं होऊ शकत नाही.
हम्म
आणि मला काय म्हणायचंय, जर रिटायर सरपंचाला पगार, रिटायर आमदार, मी दहा वखत सांगितलं त्यांना पगार काय कमी हो त्यांना जळता जळणार ना.
सरपंचाला तीन हजार पगार असतो, सदस्याला पाचशे रुपये, पोलीस पाटलाला पगार आहे.
हां, म्हाताऱ्यांना एस टी फ्री आणि आपण ते, आणि त्याच देशामध्ये असे लोक न्याय वाचून वंचित.
हम्म लेडीजला पन्नास टक्के तिकीट फ्री. बरोबर आहे ना?
हम्म?
ठीक आहे, चला. त्याचा आवाज जास्त पोहोचत नाही, पण आपलं काम आहे त्याचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवायचा, जनतेपर्यंत पोहोचवायचा. किंवा मग महाराष्ट्रातील जे मस्त एसी मध्ये बसणारे काही अधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील. बरं, आता खासदारकीचं जे इलेक्शन झाले ते बरोबर प्रचाराला बाहेर पडले होते, पण निदान लोक कसे जगतायत तो प्रचार सुद्धा तुम्ही केला पाहिजे. अजून तुमची काही मागणी आहे, तुम्हाला काही बोलायचं आहे?
आता आम्हाला फक्त त्याला पगार चालू केला पाहिजे असं, बाकी नाही काय आमचं म्हणणं.
नाही त्यांची
त्याला दवाखाना पगार असं
हम्म
बरोबर आहे.
एवढं.
त्याचा दवाखाना फ्री झाला पाहिजे.
हा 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 दवाखाना फ्री झाला पाहिजे त्याच्यावाला आणि त्याला पगार चालू झाला पाहिजे, काय का ना बस हे म्हणणं आहे आमचं.
हम्म ओके,
दवाखाना बाकी नाही.
नाही नाही बरोबर आहे. आता ते काय बोलले का त्याच्या भावाचं जर लग्न झालं उद्या तो त्याच्या बा
हा हा
कोण पाहणार त्याच्याकडे?
त्यांना त्याला मुलं बाळ झाले,
त्यातला कोण पाहणार आहे?
हम्म
हा
तो त्याच्या मुलाबाळांक बघ
हम्म
त्याचा परपंच तो चालवणार, याच याची काय वाट आहे?
याच काय, आणि उद्या आई म्हातारी झाल्याच्या नंतर
हम्म
हा
याच काय,
बरोबर आहे.
हा
म्हणजे या गोष्टी काहीतरी आपण समजून घेतल्या पाहिजे ना.
हम्म महत्वाची गोष्ट आहे असे महाराष्ट्रामध्ये भरपूर सचिन गोपने चार भिंतीच्या आताच बसलेत. अशा सचिन गोपनेला, एका सचिन गोपनेला आम्ही बाहेर काढायचं काम केलंय. ओके, ते पण आम्हाला धुळवड इथं आल्यानंतर कळालंय. आणि असे सचिन गोपने चार भिंतीच्या बाली बाहेर केव्हा येतात? फक्त मतदानाच्या वेळेसच. त्याने स्वतःना सांगितलंय. मतदान केलंय का तू? हाय, हे बघा, मतदान सुद्धा केलेलं आहे.
हा मग मतदान केलं ना.
ते आता इथं दिसणार नाही, मतदान सुद्धा केलंय त्यांना.
हा हा
आता आज त्याचं वय वर्ष नाही आपलं दिसतंय ना, आता त्याचं वय वर्ष करंटली ह्या मिनिटाला चोवीस आहे.
हे आता आपलं दिसतंय, आपले हात मोठाले. हम्म
ओके, त्याला न्याय भेटला पाहिजे. असे भरपूर सचिन आहे, त्यांना न्याय भेटला पाहिजे. तो अपंग असू अगर नसू, पण त्याला काही होत नाही, काही काय काही करू शकत नाही, मग त्याला हातभार लावला पाहिजे. नाही गव्हर्नमेंट तर मग ग्रामस्थ काय करतायत? सरपंच कशाला असतो? गावचा पहिला जर प्रथम नागरिक जर सरपंच आहे, मग प्रथम नागरिक तो फक्त त्याच्या घरापुरताच आहे का, त्याच्या उमरापुरताच आहे का, तेवढ्या गावापुरताच मर्यादित आहे का? मग गावातल्या लोकांना प्रॉब्लेम काय, तो त्या कोणत्या संघर्षात जगतायत याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मग पोलीस पाटील पण असेल किंवा मग त्या गावचा ग्रामसेवक पण असेल, या सगळ्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि असा सचिन आहे गोपने असतील, भरपूर गोपने आहेत असे भरपूर वाटेवर असे भरपूर अपंगत्व आलेले कुपोषित बालक आहे, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आहे.
ओके, चला अशा सचिनला हा बोला.
आता त्याचा बाप होता तो वारून गेला.
ओके.
आता आज आहे आजोबा.
हम्म हम्म
आजोबा आता तो साठ सत्तर वर्षाचा झालाय.
बर,
आता त्याला काम नाही होत, आता यालाही काम नाही होत. ते एक आई ते एक आई त्याची आई जाती मजुरी समजा, मजुरी करून यांना आता एवढा आई तर जागवायचं कसं काय, कसं काय जागवायचं?
मग एकटी म्हातारी काम करते का? हम्म नाही नाही, चांगला व्हिडिओ आपण शेअर करायचा प्रयत्न करू, लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू आणि अशा सचिनला आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू.
हा
ओके, सो चला न्याय देण्याचा प्रयत्न करणारच आहे. जसा जसा जो व्हिडिओ लोकांपर्यंत जाईल तस तसे लोक आवाज उठवण्याचा प्रयत्नच करतील. असे सचिन भरपूर चार भिंतींच्या आत बसले, त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करू.
आणि जर नाही लोकांनी केला तर आपण नाशिक जिल्ह्याचे मेन मेन साहेब गोळा करून आणि शिविलच्या शिविल का आम्ही नेमकी आणणार.
हम्म नाही नाही मग कार्यक्रम लगाएंगे बराबर. हम्म
आणि मला तर सर्व नाशिक सर्व महाराष्ट्र ओळखीते, मी ज्या मुद्द्याला हात घातला आहे तिकडं कामच केलंय सर्वांचं. आणि तुम्ही जर तसे नसती ऐकतील ना तर मग मला स्वतः तिकडं नाशिकला यावं लागेल. तिकडचे सर्व मंत्री, आमदार, खासदार तुम्हा पुढे उभे करतो, मगच तुम्हाला कळन ती पावर. तुम्ही अजून भ्रमात आहे, भ्रमात.
हम्म सोशल मीडियाची सोशल मीडियाची पॉवर नाही माहित त्यांना.
जनता काय कर नाही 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 जनता काय करते बा, मी साहेब आहे, तुला लोकांच्या सेवा करायला ठेवले, लोकांचा बाप व्हायला नाही. जो कोणी डॉक्टर असेल काय सुद्धा सेवा करायची, चानपणा नाही करायचा लई.
बरोबर आहे.
सरळ सांगायचं सेवा होईल का नाही बा, हे काम होणार नाही,
हम्म
नाही बरोबर
ते काम होणार नाही. म्हणजे तुम्ही खुर्चीवर बसले म्हणजे लोकांचे बाप नाही, तुम्ही जनताचे सेवक आहे, सेवक सारखे राहणार.
हम्म बरोबर.
बरोबर
मालक होण्याचा प्रयत्न करायचा नाही. जनता ठरवीन काय करायचं, जनता ठरवी ती कोणला आमदार करायचं, कोणला पाडायचं, जनता ठरवी ती काय करायचं. हा जनताच तुम्हाला तिथं सेवेकरता ठेवलेलं आहे का?
हम्म
का कोणत्या समस्या आल्या तुम्ही सोडवल्या पाहिजे. तुम्ही तर आमचेच बाप झाले, तुम्हाला वाटलो आम्ही सरकार, मग आम्ही कोण आहे?
<laughs>
आम्ही या देशाचे नागरिक आहे आणि आम्हाला विचारण्याचा अधिकार आहे आणि तुम्हाला उत्तर देण्याचा अधिकार आहे.
बरोबर आहे.
आणि जर बाप होण्याचा प्रयत्न केला तर साफ केल्याच जाईल. जनता आहे ती, तिथं काही नाही. आणि आम्हाला सर्व आहे. मग तुम्हाला जर गोडीत जमत असेल तर बघा, हा नाही नाही मग आपण शंभर टक्के तिथं मोठमोठाले अधिकारी नेऊन मग यांना आपली पावर दाखवून देणार.
शस्त्र आहे शास्त्र आहे, तस्मात शास्त्र प्रमाणांते. हम्म
यांना मी दहा वेळेस व्हिडिओ काढलाय सचिन गोपण्याचा, ते चेष्टावारी नेत्यात.
हम्म
आणि त्यांना वाटतं काय वय हे, काय करतात.
हम्म.
कायद्याचे कलम तुम्हालाच माहिती का, आम्हाला माहित नाही का? पण माणूस म्हणतो चला. आणि एक डबल परत सांगतो, तुम्ही सेवक आहे, सेवाच करायची, बाप व्हायचा प्रयत्न लोकांचा करायचा नाही. येस, काय माहिती का, लोकशाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रश्न मांडायचा आणि प्रत्येकाला उत्तर द्यायचा अधिकार आहे. ही का हुकुमशाही नाही, ही हुकुमशाही सारखं भाषण झालं.
हम्म.
तो का त्याला काय ते काय बॉन आणि तो का हा तो त्याला सर्व सलामत आहे, त्याला सर्व.
अपंगत्व नाही. हम्म. नाही नाही, ही गोष्ट निंदनीय प्रकारे हा सामान्य माणसाला मदत करणे प्रत्येकाचं काम आहे आणि अशा भरपूर सचिन त्याला मदत करा.
हम्म.
ओके, चला आजच्या व्लॉगला किंवा आजच्या इंटरव्ह्यूला इथंच थांबूयात. भेटूया उद्याच्या फ्रेश करकरीत इंटरव्ह्यू मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.